ई भाई साहब, बहुत ही खतरनाक गया है तो है वो. ये माँ करा वाचलाय तो.
वाचलाय. डायरेक्ट लाईव्ह पडले आता जस्ट.
आता पडले का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आम्ही या पंप थांबलो इंडियन ऑइलच्या त्या थांबलो होतो, पण या घालतो आम्ही आता आंघोळ बिंघोळ करायला. आंघोळ बिंघोळ झालंय आणि इकडं आम्हाला एक अचानक पावसाचं वातावरण झालंय. आता मला माहित नाही नागपूर का पाऊस चालू आहे काय पुढं, पण मग नसला चालू तो बरं होईल थोडंसं. घरी जाऊच पाऊस नाही आला ना तर आम्हाला बरं वाटत, दुसरा विषय नाही. तर बघू शकता पॅकिंग चालू आहे आता. आता मागं बाडजण माझंच काम चालू आहे, म्हणजे आमचे कपडे सलामत राहतील. आता दाखवतो दोरी तर मग म्हणजे कसं कुदबा नाही, असं गुंडळून घ्यायला लागत. दररोज कुठं नाही आमची, दररोज काढायचं दररोज टाकायचं, दररोज काढायचं दररोज टाकायचं. आणि आता असं लावून देत राहायला लागत. ते एका जमायला जमत नाही, ते जमतं पण मग आता ते त्याला जमत नाही असं म्हणणं आहे त्याचं.
लहान पोरं आहे.
लहान म्हणजे ते लईच लहान आहे, पण मग आता ठीक आहे. बांधून राहिलं होतं आता तो बांधून गेली राजमध्ये. एवढं झालं आपण डायरेक्ट निघणार आहे पुढं जाऊन परत चहा पाणी करू. आणि आता आम्हाला जर आता आम्ही 2-3 दिवस काय दाखवा तुम्हाला बुवा, तुम्हाला दाखवायचं काय 2-3 दिवस का बरं? तर आम्ही आता सरळ सरळ हवे हवे नुसतं तर काय दाखवणार आहे. पण तरी प्रयत्न करू काहीतरी दाखवायचं युनिक, काहीतरी बरळायचं नुसतं बरळू. झालंय पॅकिंग, निघायचं आता. हात बीत धुवून झाला, निघू लगेच आपण आता लवकरात लवकर निघू आपण. रात्री म्हणजे काल भरपूर बराच रंग काढला काल, बराच बराच तगडा रंग काढला आम्ही काल, काही विषय नाही. एवढं थांबून बिंबून टायरला 3 तास गेले, त्याच्यानंतर 2 तास, 3 5 तास थांबून सुद्धा आम्ही जवळपास ते 90 आणि हे जवळपास 90 एक म्हणजे 9 2 18, 180 190 रंग काढला आम्ही काल. सगळं करून सुद्धा, एवढं करून सुद्धा होऊन सुद्धा काय विषय नाही. आता मस्त काहीच नाही, आता फक्त ढाळवायचं निघायचं. आता झालं रेडी, निघायचं आम्ही आता निघालो. देवानी का ठरविले का ना बा, आमचं फार पुरच करायचं. हा निघालो पुढं पाऊस चालू आहे आता. काय करावा, इतके दिवस इतकं गारमाटात मेलोय आणि आता पुढं पाऊस चालू आहे. काय बा आता पुढं आहे किती पाऊस आहे काहीच माहित नाही. ए बाबा काय चालू आहे, असंच पाऊस चालू राहिला आम्हाला लय दिवस लागतील घरी जायला. ठीक आहे आता एक निघूया पुढं पुढं थांबूया काय वेळ चहा पाणी करू. पाऊस इडव लागले लागलं रेनकोट होऊन जातील अंगात, दुसरं काय करताय ना, काय करणार आपण? रेनकोट घालून तुम्हाला टेन्शन येणार नाही पुढं. तर बघू शकता आलोय आपण आता परत पंप.
पर्ची नहीं निकलेगा ना?
हाँ
पर्ची नहीं निकलता.
पर्ची चाहिए भी नहीं हमको.
तर डिझेल टाकून घेऊ, त्या पावती नाही, पावतीचं खव करू आम्ही भाऊ. आता असा प्रकारे कागद आहे आणि सेफ्ट बेंद काही विषय नाही. आता जाऊया मस्त, थोडे 5-10 मिनिटं थांबू, त्यामुळे पाऊस उघडला तर बरं वाटत जीव याला जीवाला. ठीक आहे, टाकून घेऊ डिझेल. <laughs> ठीक आहे, पंप आलतो इकडे परत टाकी फुल करून घेतली, कारण की पुढं आता MP लागणार आहे आणि डिझेलचे भाव राप्पा राप्पा वाढवाय, त्याच्यामुळं 14 कोण हो तुला ते माणूस म्हणा का?
4 रुपयांना रेट वाढ. 4.
तू माणसं म्हण 14 मग का घेऊन टाकलं. ठीक आहे, तर जाऊ आता पुढं निघू. परत पाऊस उघडलाय, बरं वाटलंय. परत कागदवर करून घेतला, कागद खाली केलता, रेनकोट टाकलं, थंडी वाजायला लागली ती. आता निघायचंय, कुठंतरी थांबू. आता काय थांबायचं नाही, 12-1 वाजता टाइम थांबायचं आम्ही काय जेवणाला, मग बघू पुढं काय. चलो.
डायरेक्ट लाईव्ह पडले आता, जस्ट.
आता पडले का माग? आता माग एक ठिकाणी ना एक होती, असे तांगडीत गेले आमच्यापासून पुढे, एवढी भयानक वायबल झाली, जागाव पलटी, कमी कमी गाडीचं फुट रेस बंपर विंपर पार पार वाकून झालं होतं. ऋषा व्हिडिओ काढायचा म्हटलं, व्हिडिओ काय काढू नको भाऊ भाऊ, वातावरण पेटेल एक तर आधीच आपल्या MPच आणि मग काय UP MP आणि महाराष्ट्राचं वातावरण पेटेल एक नंतर आपल्याला फुटतील, व्हिडिओ काय काढू नको. आपण सध्या आता इकडून नागपूर आपला 500 किलोमीटर आहे, रेल्वे तेच चाललंय बा. इकडून नागपूर 500 किलोमीटर आहे, मॅप म्हणतोय 9 तास, पण आम्ही उद्याच पोहोचू असं वाटतंय नागपूरला. बघू आता किती जाऊ शकतो आज किती नाही, पण मग अवघड आहे, गाड्या हळू चालू जा बाबा हो. एवढे बेकार गाडी पडलं ते का डायरेक्ट तो एक तर फुल खांदे बिंदे चोळीत गेला. म्हटलं आता तरी वाचला, आता खांदे चोळले, अजून तांगडली तर तो हा पार हातपाय मोडून गळ्यात बांधून मग डॉक्टर कडे चोळायला लागल. अशी अवघड परिस्थिती आहे. आणि इकडे भाताची लागवड चालू आहे अजून. वातावरण आज एकदम खतरनाक आहे, ऊन नाही दडपा काही नाही, सावली निशी सावली, प्युअर गार वातावरण आहे. पाऊस होता सकाळी, आता पाऊस नाही म्हणून बरं आहे, नाही तर आमची इतकी हौल झालती असं वाटत नाही पोचू शकत नाही. तर ठीक आहे, इकडे एक विषय असा आहे, इकडे ढोर आहे गाई एक कंटिन्यू रस्ता राहते, अशा गाई लोकांनी उडून दिले, ट्रकाय ट्रकाय नाही, म्हणजे एवढा काही मेले रस्त्याला काय भयानक परिस्थिती एकदम. आणि एक लोक अशा उचल सुद्धा नाही, पडलं तर पडू देत डायरेक्ट, इतकं डेंजर. इकडं पण कुठेतरी मला ते वास येतोय आता का आता लय गाणं वाईट परिस्थिती हो इकडं. ठीक आहे, इकडून लवकर निघू आपण आता. आज झालं आम्हाला कधी एकदा आम्ही आपल्या महाराष्ट्रात प्रवेश करतो राहील करतो कधी नाही. नागपुरातून 500 म्हटल्यानंतर कमीत कमी आलो 200-250 किलोमीटर जायला लागेल आम्हाला, तो आम्ही कुठंतरी काहीतरी बॉर्डर पोहोचू. लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू नागपूरला, भेटूया पुढं. जपा हॉटेल आहे red chilli dhaba and family restaurant, जागा प्युअर व्हेज असं चिन्ह दिसलंय आम्हाला. ऋषा झोपेल माग, मीड बसेल अजून.
रस्ता असा आहे की सकाळी
रस्ता रस्ता असा आहे म्हणजे रस्ता भारी आहे.
रस्ता भारी आहे.
रस्ता भारी आहे.
पण मग असं सरळ सरळ रस्ता.
आमचे असं आलंय सरळ सरळ, कुठं टर्न नाही मारत, काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे ॲक्सिलेटर गिअर लावून दिलं ना, ट्रॅक मांडी घालून बसा, काहीच विषय नाही. असे रस्ते फक्त इकडं आता बायपासवरचं काम चालू म्हणून अडचण थोडीशी. आता जेवण करून घेऊ आपण. परत एकदा निघाले का निघालेच भाऊ, परत जबलपूर थांबायचं नाही. 12 वाजले, जेवण करू मस्त. आता भाऊ काय इकडं बेत खायला. चलो, भाजी घेतो चुरून मुरून. गरम आहे रे, गरम आहे. आता पाहू कशी लागती मस्त. ऋषी तर म्हणतो पण राईट श्रावण चालू बोलू नाही असं, पण डायरेक्ट मटण लागू राहिली म्हणा. चांगलं छान आवडली. खाली जात आली. जेवण करून घ्या. मस्त ऊन पडलंय आता, परत गरम होईल असं वाटू राहिलं आता. जेवण तट झाले मस्त, 5-10 मिनिटं बसलो, आता निघू म्हटलं. अभी मुंबई बहुत दूर आहे, आता नाशिक लय लांब आहे अजून. 4 ते 5 दिवस लागतील आम्हाला, 5 दिवस धरून झाला घरी पोचायला. लवा जरा परत घरी उभ्या डाबे थांबतो आम्ही. मस्त छान जेवण दिलं, निघू आता राचा मराच मध्ये घर. बघा मी टाइमपास करू तर आम्ही इकडं आलो, त्या टायरमध्ये पाणी हवा आहे म्हटलं, त्याच्यातलं पाणी काढून त्याच्यात हवा टाकून घेऊ. कुदव्याचे कामच नको, परत टेन्शन नाही राहणार आपल्याला. आता भाऊ काढतोय पाणी. हां, तेव्हा काय रे, हवा टाकून घेऊ, टेन्शन नाही आम्हाला. खुर्ची बसलो 5-10 मिनिटं, लय याम झालोय आज, लय काढलंय. दृश्य झालं असेल आपले 200 प्लस झाला असेल ना रे? 200 प्लस झाला आमचा. अजून 100 प्लस 100% निघू आम्ही, 300 प्लस निघू आज राप राप मध्ये. बघू आता काय होतं. ते पाणी काढून टाकूया एकदम, टेन्शन नाही. आता MP मध्ये आहे आणि इथे एक बायोडिझेलचा पंप आहे. आता एक बायोडिझेलचा अनुभव घेऊन पाहू आपण काय विषय तो. आणि रेटचा काय विषय नाही, 2 रुपये स्वस्त आहे, पण मग 20ला पंप टाकून पाहू आता काय फरक पडतो पाहू आता बायोडिझेलचा आणि या डिझेलचा आपल्या. तिकडे टाकू राहिले, टाकू अजून आम्ही कमी येऊन.
कितने लीटर आता?
इसमें 55 आता है, पर अभी थोड़ा सा भरा हुआ है, तर साधारण.
आ जाएगा, इसमें सेंसर नहीं लगा.
सेंसर नहीं क्या?
इसीलिए पूछ रहा हूँ.
देखते रहो फिर.
इधर से दिखाई भी नहीं.
I think 2500 K आसपास बैठ जाएगा, 2500.
35.
2500. डिझेल टाकून आपलं कधी 150 किलोमीटर जायचं अजून, 150 ना, तर मुक्काम मारायचा, म्हणजे आपण उद्या नागपूरला पोहोचू 3-4 वाजेपर्यंत. ठीक आहे, चला टाकून घेऊ डिझेल आधी, निघू पुढं.
आला रे पाऊस आला, आला रे पाऊस आला. पाय हाल आमचे काय केले पावसाने. पाऊस आलाय आणि पुढं बघा वेळे एक ट्रक ड्रायव्हर राहिलाय राच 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 मध्ये आला आला आला, आता नाही थांबत. आला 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 रे आला, डायरेक्ट खाली येऊन गेला राच राच मध्ये. एकदम वरून माग पाहतो पाहतो काय ट्रक काढ ना. हा इच्छा गावात पावसाने पूर्ण सळवलंय आम्हाला. आता जबलपूर अजून इडून एवढं शो लावून देतो ट्रॅक्टरी जबलपूरला, काही विषय नाही ना. नाद करते काय झालं लागत आहे. पण आज पाऊस राहिलं पुरं वल्लव जायला लागल. आवड बागेश्वर बालाजी फॅमिली रेस्टॉरंट अजून पोटात गाडीची बुक नाही राहिलं काला काय तिकडे जाऊन पोट लोक पाहते निसते गाबा गाबा. अहो इड पावसाचं काय आमचं काय यांचं काय लय बेकार. या बा इड एक घालविले बा, या बा इड एक जायले बा परत या बा. आईला काय करा लोकायला. ये गांजा पीकर गाड़ी चलाने के साइड इफेक्ट है बच्चों, इसे कहते हैं गांजा पीकर गाड़ी चलाना. अभी ये साला गाड़ी गांजा पीकर चलाता होगा, उसके बाद ऐसा आया राज राज कर अभी अंदर निकल गया. अरे मेरे क्या क्या होगा, भागा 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 भागा. ये भाई साहब बहुत ही खतरनाक गया है तो है वो. ये माँ ये परा वाचलाय तो इपरा तो बच गया.
वाचलाय.
बहुत ही कतरी कतह गया है नीचे वो. सलवा गांजा पी के गाड़ी चलाता है वो, गांजा पी के गाड़ी चलाता हो तो ऐसा होना ही ना. तनिक बहुत खतरनाक आदमी लोग है यहाँ, गांजे के सुटकारिया लेते हो और बारिश भी करता हो, तो हम भी निकलता हो अभी. पुन्हा आला तो एक हॉटेल आहे इथं, होऊ शकतं हॉटेल असं मस्त छान. ऋषी जेवण करायला कस काय मस्त आहे, छान सुंदर गोंडस.
मस्त आहे. लय भारी नाही, लय खराब आहे.
हा बरं ठीक आहे. अजून आपण काय बघू शकतो, आपण काय अजून काय खायला नाही.
मला मेन विषय असा आहे, काजूचा आयटम आवडत नाही.
हा का सांगा म्हणजे मी खाऊ का नको?
काय चांगलं आहे, काय
बरं ठीक आहे, मी ट्राय करतोय, बघत राहा. राच सुंदर आहे, ठीक आहे, व्यवस्थित आहे, जसं आपल्याकडे तसंच आहे. जेवण एकदम ओके. तट जेवण करूया, मग भेटूया. जबलपूर ना, जबलपूरमध्ये जेवण करूया, झोपून घेऊया आणि सकाळी निघूया. तर फायनली आपण या पंपावर थांबूया आता इंडियन ऑइलच्या परत एकदा. काल पण इंडियन ऑइल होतो आणि आज पण इंडियन ऑइल आहे. मागं जेवण केलं आपण इकडून एक 4-5 किलोमीटर अंतर आणि थांबलो आम्ही इथं. आता मोकार जाम झालो आज आम्ही. जवळपास आज रेकॉर्ड तोडलाय, रेकॉर्ड.
350 किलोमीटर प्लस चालू.
350 प्लस चाललोय आम्ही आज. मोकार जाम झालो. आमची हालत एवढी वाईट आहे ना का जिचं नाव ते. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.